नमस्कार. उन्हाळी वाळवणातला सगळ्यात महत्त्वाचा प्रकार म्हणजे papad. वर्षभर टिकवून आपण ते ठेवू शकतो. तर आज आपण nachniche papad बनवून घेतलेले आहेत. जास्त काही वेळ लागत नाही, सोप्या पद्धतीने आज आपण papad बनवून घेणार आहोत. आणि पापडची साईज देखील बघू शकता की तळल्यानंतर तो papad दुपटीने फुललेला आहे. झटपट होतो हा papad, काही वेळ लागत नाही, खुसखुशीत होतो, तोंडात टाकताच विरघळतो. तर अशा प्रकारचे nachniche papad कसे केले तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. nachniche papad बनवण्यासाठी इथे लहान आकाराचे 2 बाउल भरून मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ जर म्हणाल तर हे रेडीमेड पीठ आहे जे मार्केटमध्ये मिळतं. आता यामध्येच मी जवळपास 1.5 चमचा इतका पापडखार घालून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि चमचाभर जिरं घालून घेतलेलं आहे. सर्व कोरडं साहित्य आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण अंदाजे पाणी घालून घेणार आहोत. तर मिश्रण यामध्ये तयार करत असताना पाण्याचा अंदाज घेत थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदमच पाणी नाही घालायचं, कारण की जर मिश्रण नंतर जर घट्ट झालं तर आपण त्यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी ॲड करून पीठ व्यवस्थित मळू शकतो. तर आता यामध्ये आणखीन थोडं पाणी घालून घेतलेले पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि या पिठाची आता कन्सिस्टन्सी अशा प्रकारे मी ठेवून घेतलेली आहे. सुरुवातीला जास्त पाणी घातलं तर शिजल्यानंतर ते पाणी आपण कमी करू शकत नाही, त्यामुळे आपण अशा प्रकारची कन्सिस्टन्सी तयार करून घेतलेली आहे. एक कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला अशा प्रकारे हे तेल सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ शिजल्यानंतर हे पीठ या डब्यातून लगेचच बाहेर काढता येईल आपल्याला. आता यामध्ये जे आपण भिजवून घेतलेलं पीठ होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथे मी फक्त नाचणीच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही नाचणीच्या पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ देखील मिक्स करू शकता. आता कुकरमध्ये हा डबा ठेवून घेतला होता आणि जवळपास 3 शिट्या करून घेतलेल्या आहेत आणि डबा थंड झाल्यानंतर आता बघा अशा प्रकारचे हे पीठ घट्ट असं शिजून तयार झालेलं आहे. तर आता हे जे पीठ आहे हे आपण एका कॅरी बॅगमध्ये काढून घेणार आहोत प्लास्टिकच्या. आणि आता हे पीठ कॅरी बॅगमध्ये काढून व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. यामध्ये जर गाठी तयार झाल्या असतील तर त्या सर्व आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. शक्यतो तुम्ही जर अशा प्रकारचं पीठ जर तयार करून घेतलं, कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्या तर यामध्ये गाठी अजिबातच तयार होत नाही. आता हे सर्व पीठ मी यामध्ये पिशवीमध्ये घालून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित एका लाटण्याच्या सहाय्याने अशा प्रकारे लाटून घ्यायचंय. म्हणजे काय होईल, जर यामध्ये जर गाठी वगैरे असतील तर त्या सर्वपणे फुटल्या जातील. तर अशा प्रकारे आता हे पीठ मी 5 ते 7 मिनिटांसाठी छान असं मळून घेतलं होतं. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. पीठ हलकसं आपल्याला कठीण वाटत आहे, यामध्ये आणखीन आपण थोडंसं हाताला पाणी लावून आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत.
आता यामध्ये मी थोडेसे तीळ देखील घालून घेणार आहे. तुम्हाला जर थोडेसे तिखट पापड हवे असतील तर तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट किंवा लाल तिखट किंवा मग चिली फ्लेक्स देखील तुम्ही यामध्ये घालू शकता, चिरलेली कोथिंबीर देखील घालू शकता. आता यामध्ये मी थोडेसे तीळ घालून हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. पीठ कठीण वाटत आहे थोडंसं, तर यामध्ये आता आपण हाताला थोडं थोडं पाणी लावून हे पीठ आपल्याला हलकसं papad लाटता येईल अशा प्रकारे याची मळून घ्यायचं आहे हे पीठ. तर बघा आता हे पीठ अशा प्रकारे झालेलं आहे. आणखीन आपल्याला याला मळून घ्यायचं आहे, तर थोडं थोडं पाणी लावून आपण अशा प्रकारे हे पीठ मळून घेणार आहोत. तर पाणी इथे तुम्ही साधं पाणी घेऊ शकता किंवा कोमट पाण्याचा वापर देखील तुम्ही करू शकता. तर आता हे पीठ व्यवस्थित मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता या पिठाचे एक समान आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. दोन पद्धतीने तुम्ही papad बनवू शकता. एक तर अशा प्रकारे तुम्ही papad बनवू शकता किंवा पीठ पातळसर करून त्या उकळत्या पाण्यामध्ये घालून त्याच्या चमच्याने पळी papad देखील घालू शकता. ते देखील खूप छान होतात आणि खूप मस्तपैकी फुलतात. आता एका ताटावरती मी एक पॉलिथिन घेतलेले आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती पिठाचा गोळा ठेवून घेतलेला आहे आणि हाच पॉलिथिनचा जो दुसरा भाग आहे तो अशा प्रकारे आपल्याला यावरती फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आता ताटाने याला आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता ताटाने देखील तुम्ही प्रेस करू शकता, पण ताटाने प्रेस केल्यानंतर हे जे papad आहे ते थोडेसे जाडसर मला वाटत होते, त्यामुळे मी इथे अशा प्रकारे एका तांब्याचा वापर करून अशा प्रकारे हे papad व्यवस्थित गोल आकार करून घेत आहे. तांब्याने केल्यामुळे काय होतं की याच्या किनारी छान अशा पातळ लाटल्या जातात, म्हणजे बारीक केल्या जातात. तर लाटण्यापेक्षा मला ही पद्धत जी आहे ती सोपी वाटली, त्यामुळे मी झटपट अशाच प्रकारे सर्व papad या तांब्यानेच बनवून घेतलेले आहेत. तर गोलाकार पद्धतीचे पातळसर papad अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि हे papad आता दुसऱ्या पॉलिथिनवर आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. तर सर्व papad मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. आणि आता हे papad मी एक दिवस पंख्याखाली सुकवले होते आणि दुसऱ्या दिवशी छान असं 1 ते 2 दिवसाचं कडकडीत ऊन दाखवायचं आणि मस्तपैकी हे papad बनून तयार होतात. तर जवळपास 2 कप किंवा 2 वाट्या पिठापासून आपल्याला जवळपास साधारणपणे 27 ते 28 papad तयार झाले होते. तर आता बघा अशा प्रकारे हे सर्व papad मी बनवून घेतलेले आहेत. पटकन होतात, जास्त काही वेळ लागत नाही. तुम्ही एकटे जरी असाल तरी झटपट अशा प्रकारे papad तयार करून घेऊ शकता. जर पापडाची मशीन नसेल तुमच्याकडे तर तुम्ही अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा. papad कुठेही आपल्याला जाड किंवा पातळ होत नाही, एकसारखा चारही बाजूने लाटला जातो. तर आता हे सर्व papad मी आता बनवून घेतलेले आहेत आणि पंख्याच्या हवेखाली आता आपल्याला सुकवून ठेवायचे आहेत. तर ते सुकवून झाल्यानंतर बघा अशा प्रकारे हे papad आपल्याला दिसत आहेत. तर आता नाचणीचे papad आहेत, सुकल्यानंतर थोडेसे डार्क रंगावरती आपल्याला ते दिसत आहेत. तर याला आपण तळून देखील घेणार आहोत. छान असं तेल गरम करून घ्यायचं आणि यामध्ये आता हा papad बघा घातल्याबरोबर खूप छान असा फुललेला आहे. तर अशाच प्रकारचे आपल्याला papad बनवून घ्यायचे, झटपट होतात, जास्त काही वेळ लागत नाही. तर तुम्ही एकदा या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे नाचणीचे papad नक्की करून बघा. तर आता हे सर्व papad मला जितके हवे तितके मी तळून घेणार आहे.
तर आज आपण नाचणीच्या पिठाचे सोप्या पद्धतीने पापड बनवून घेतलेले आहेत. अशाच प्रकारचे तुम्ही तांदळाच्या पिठाचे देखील पापड बनवू शकता. तर आता मला जितके पापड हवे होते तितके मी तळून घेतलेले आहेत. तोंडात टाकताच विरघळतो हा पापड आणि साईज देखील तुम्ही पाहू शकता, दुपटीने हा पापड फुललेला आहे. झटपट होतो, जास्त काही वेळ खाऊ किंवा किचकट असं पापड करण्याची पद्धत नाहीये. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आजची नाचणीच्या पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.